नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असणार आहे मी कुठं चालली येते. कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हटली होती मी कुठेतरी आज जाणार आहे, तर हो, तर आता मी चालली आहे तुळजापूरला आणि त्याच्यानंतर अक्कलकोटला पण जाणार आहे. पण तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही दाखवेल. तर आता इथे माझी तयारी म्हणजे आज जर रविवार आहे तरी पण आहे ना आम्ही सगळेजण असं लवकर उठलेलो आहेत आज. आणि त्याचनंतर इथं बॅग वगैरे पण भरून घेतलेली आहे मी, म्हणजे थोडंफार राहिलं आहे तर ते टाकलेलं आहे. आणि तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी जी साडी दाखवली होती तर ती तुळजापूरच्या आईलाच घेतलेली आहे मी. तर आता ती साडी घ्यायची मला आणि सगळं ओटीचं सामान वगैरे मी त्याच्यावर घेणार आहे, ते तुमच्याबरोबर शेअर करतेच मी. तर कशी वाटली साडी मला नक्की सांगा. जर नसेल तुम्ही कालचा ब्लॉग बघितला तर नक्की जाऊन बघा. आजच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतेच मी कोणती साडी घेतलेली आहे आई तुळजा भवानीला. तर आहे ना खूप भारी वाटतंय, असं झालंय मी कधी जाते एकदा दर्शनाला. तर चला आता इथं तयारी वगैरे झाली आहे, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. तर थोड्या वेळाने निघणार आहे, म्हणजे एक 11 तरी वाजतीलच निघायला आम्हाला. आणि सकाळपासून येणवाला इथं काहीतरी चावलंय, आता इतकंच डेंजर चावलंय, सुजलं पण येते, त्रास होतोय खूप. तर ठीक आहे, आता इथं घरातलं पण आहे ना माझं बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे. कसं आहे आज आहे ना म्हटलं दरवेळेस हे जातात अक्कलकोटला, हे तुम्हाला माहितीच आहे दर पौर्णिमेला. तर म्हटलं आज असं सुट्ट्या आल्या आहेत लागून ना, त्याच्यामुळं म्हटलं मग आपण दर्शनाला जाऊया. तर आज रविवार आणि उद्या रक्षाबंधन पण आहे, त्याच्यामुळे ती पण सुट्टी आहे. त्याच्यामुळे मग छान असा योग जुळून आला होता, म्हणून म्हटलं चला आता छान असं दर्शन पण होणार. तर म्हटलं मग पहिले तुळजापूरचं दर्शन घेऊया आणि मग अक्कलकोटचं स्वामींचं दर्शन घेऊया. तर मग असं ठरवलं. आणि त्यातनंतर आता उद्या रक्षाबंधन पण आहे, पण नेमकी उद्या आहे ना कसं भद्रा आहे दुपारपर्यंत, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला रक्षाबंधन सेलिब्रेट करायचं आहे. सो म्हटलं मग तोपर्यंत आपलं जाऊन येणं पण होतं आणि नंतर मग रक्षाबंधन असं पण संध्याकाळी सेलिब्रेट करणार आहे. तर ठीक आहे, आता इथे सगळं आवरलं आहे आणि याच्या पुढचं तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे मी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता. चला चला आता इथे ना माझी तयारी झालेली आहे, कारण की आता प्रवास आहे म्हटल्यानंतर. तर आता मी ओटीचं सगळं सामान आहे ना मी इथं काढून ठेवलेलं आहे आणि ओटीच्या सामानामध्ये मी काय काय घेतलेले आहे, काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते मी. चला तर आता चला मी तुम्हाला ना दाखवते ओटीचं सामान मी काय घेतले. तर आता ही साडी जी तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये पण दाखवली होती, तर आता पण तुम्हाला परत एकदा मी दाखवते.
तर ही अशी आहे साडी, देवीला घेतली मी. त्याचनंतर हळदी कुंकू आणि ओटीसाठी जे लागणारं ब्लाऊज पीस घेतला इथे मी, तांदूळ, खोबरं आणि हळकुंड ते घेतलेलं आहे, 5 पदार्थ आणि दक्षिणा पण, तर दक्षिणा अजून ठेवणार आहे मी. आणि नारळ मेन म्हणजे. आणि आता बांगड्या, गजरा, फुलं हे सगळं काही ना मी तिथं गेल्यानंतर घेणार आहे. फुलं ते कसं ताजं राहणार नाही ना, आणि गजरा आणि ते, म्हणून मग मी सगळं काही आहे ना तिथं गेल्यानंतर घेणार आहे. म्हणजे ताटामध्ये सगळं काही ठेवेल मी. तो घरातून तर मी एवढं सगळं असं घेतलेलं आहे. मी ओटीचं सगळं घेऊन चाललेली आहे. तर तुम्हाला सांगितलं तेच बांगड्या आणि ते कसं जर इथून घेतलं तर बांगड्या तर म्हणजे कसं तिथे छान भेटतातच, म्हणून मग देवीला तिथूनच बांगड्या घेणार. आणि गजरा आणि ते पण आहे ना कसं खराब होणार, त्याच्यामुळे मग कसं आज संध्याकाळचा आहे ना आमचा तिथं अभिषेक आहे आणि पुरणपोळीचा आणि त्याचा आहे. तर तिथं म्हणजे जे गुरुजी आहे ना, तर जे आमचा अभिषेक वगैरे ते करणार आहे, तर त्यांना मग सगळं सांगितलेलं आहे नैवेद्याचं, पुरणपोळीचं आणि ते. तर फक्त आता घरून मग मी हे एवढं घेऊन जाणार आहे. आणि संध्याकाळचा माझ्या मते ना 7:30चा अभिषेक आहे, तर तोपर्यंत मग आम्ही पोचून जाणार. तर चला आता हे सगळं काही ना बॅगमध्ये व्यवस्थित ठेवते मी आणि प्रवासामध्ये काय काय होतंय तेही शेअर करते मी. आणि आमच्याबरोबर कोण आहे तर आम्ही सगळेजण आहोत, तर आमच्याबरोबर आहे प्रणिता, माझ्या छोट्या नंदीची मुलगी, तर ती आहे आमच्याबरोबर. तर चला, तर चला आता आम्ही निघालेलो आहोत तुळजापूरला जाण्यासाठी. तर आहे ना थोडंसं आहे ना उशीर पण झाला निघायला, म्हणजे एक 12 तरी वाजले आम्हाला निघायला. तर आता इथे आहे ना म्हणजे चालू आहे मस्ती. मस्ती म्हणण्यापेक्षा आहे ना प्रणिता आहे ना गाडीत बसल्या बसल्या झोपली आणि त्यात आहे ना तिचे ना म्हणजे सुरुवातीला मी व्हिडिओ केला नाही, तर तिचे ना एकदमच केस असे पुढं आलेले होते. मग नंतर मी शूट करायला घेतलं तर हे पोरं आहे ना मुद्दामून आहे तिचे दुसरे केस पण आहे ना पुढे करतायत, ती अशी भूतनीसारखी दिसते म्हणून, आणि ते हसतायत बघा. आणि थोडेसे असे करून. तर आता झाली आहे दुपारची वेळ आणि आम्हा सगळ्यांना आहे ना भूक लागलेली आहे. तर आता आम्ही इथे ना जेवायला थांबलेलो आहोत. चला, काय काढलं, काय होतं पाहू?
Hello friends, welcome to my blog.
परत परत परत.
Hello friends, welcome to my blog.
चला.
तोंडात पण नाही गेलं.
अच्छा, निघाला का बाहेर? कधीचा आतमध्ये गेला.
इतकं म्हणजे ना खूप घाई झाली आम्हाला इथे, म्हणजे इथे पोहोचायला ना थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे एक 5 मिनिटामध्ये आवरले आम्ही. सगळा पसारा इथं पडलेला आहे. तर चला, एखाद्या दिवस ना मंदिर बंद होईल त्याच्यामुळे. आणि हे दोघं जण खाली गेले, म्हणजे तिघं जण खाली गेलेत, आम्ही तिघी जणांचा आवरून झालंय. चला, तिथे गेल्यानंतर मग बोलते मी. चला, चप्पल घालायची का? घातली ना? हा, चला मग. कनी म्हणजे ना 5 मिनिटात आम्ही आवरलंय. कशी तरी ती साडी घातली आहे मी. हा, लावता येईल का? थोडंसं उशीर झाला खरं आम्हाला पोचायला. हो हो, आलो. चला, थांबलेत ते. चला, हा हा.
निघाले, चला.
चला.
मामा आलाच नाही.
तर आता इथे ना आम्ही मंदिरात आलेलो आहोत. म्हणजे आम्हाला आहे ना यायलाच आहे ना 7-7:30 तरी झाले आणि 7:30 वाजताच आहे ना आम्हाला आहे ना गुरुजींनी सांगितलं होतं. त्याच्यामुळे ना आमची एवढी गडबड झाली. त्याच्यानंतर मग मी कसं सगळं ओटीचं सामान वगैरे आणलेलं होतं आणि ते पण देतात हे माझ्या लक्षात नाही, पण म्हटलं कसं घरातून पण आपलं नेलेलं चांगलं. तर आता इथे मी साडी आणलेली होती. तर आहे ना सुरुवातीला ते काय करतात की आपण जी साडी आणलेली आहे ते तिथं आहे ना जे साडीचं केंद्र आहे, म्हणजे आपण आहे ना आपल्या साडीला महावस्त्र असं म्हणतोच, मग त्यांनी ना तिथे ना एक असं केंद्र केलेलं आहे. बघा मी तुम्हाला सांगते की देवीला आपण आहे ना जी साडी नेसवणार आहोत, जी अर्पण करणार आहोत, तर ती साडी ना ते घेतात, नोंदणी करून घेतात आपलं व्हॉट्सअप नंबर वगैरे, आणि मग ती साडी ना देवीला नेसवतात आणि मग आहे ना फोटो काढून ते आपल्याला ना व्हॉट्सअप करतात. म्हणून आहे ना मग तिथं आहे ना आपण गेलो ना तर आहे ना तिथं जे केंद्र आहे तिथं नोंदणी करायची कधी पण. सो मग आम्ही ते केलं आणि मग पुढे गेल्यानंतर आहे ना ही 5ची रांग होती. तर गर्दी थोडीफार कमीच होती, म्हणजे थोडासा उशीर झाल्यामुळे. तर मग आम्ही आता तिथे रांगेला लागलेलो आहोत आणि ना मस्त अशी ना दर्शन होणार आहे. म्हणजे संध्याकाळच्या आरतीची आणि ती पण तयारी चालू होती तिथे मंदिरामध्ये. त्याच्यामुळे मग आमची थोडीशी ना गडबड चालू होती. आणि मग नंतर खरं मी सांगते इतकं छान आणि इतकं छान दर्शन झालं ना, म्हणजे ना देवीचं आणि आमचं अंतर आहे ना इतकं कमी होतं ना. तर मी म्हणजे ना आम्ही 5 ते 10 मिनटं ना तरी पण आहे ना असं उभं होतो म्हणजे समोर देवीच्या. आणि नंतरून आहे ना जे गुरुजी होते त्यांनी मग मला आहे ना साडीवर जे नारळ होते त्याच्यावर सगळीकडं आहे ना हळदी कुंकू वगैरे लावून म्हणजे लावून घेतलं, फळं, परत त्यांनी ना हा केळीचा आणि त्याचा प्रसाद दिला, पंचामृत की तिथं आहे ना देवीला ते अर्पण करणार होते. तर मग हे सगळे ना गुरुजींनी दिलं. आणि नंतर बाहेरून जेव्हा आपण दर्शन झाल्यानंतर, आता हे थोडंफारच मी शूट केलं, म्हणजे जितकं शूट करायचं होतं तेवढी परमिशन होती तेवढं मग मी ते शूट केलं. आणि नंतर मग आतमध्ये ना कॅमेरा बंद होता, तर त्याच्यामुळे ना मला तुमचं आतमध्ये काहीच दाखवता येणार नाही तुम्हाला. तर त्याच्यामुळे ना आतमध्ये ना खूप छान दर्शन झालं. आता हे मी बाहेरचं शूट करते. बाहेर आल्यानंतर मग आहे ना गुरुजी आपल्याकडनं आहे ना जे आपण आणलेलं असतं ओटीचं सामान आतमध्ये तर दिलंच मी, पण बाहेर पण आहे ना आपल्याकडनं हे अशी पूजा करून घेतात आणि नंतर मग आरती करून घेतात. आरती पण इतकी छान झाली ना, तर पूर्ण दर्शनच आहे ना म्हणजे ना ही असे ना हेच नव्हतं की असं एवढं छान दर्शन होईल. तर खरंच आहे ना माझं जसं मी देवीला बघितलं तसं आहे ना माझ्या डोळ्यात पाणी आलं, खरं सांगते मी, इतकं छान दर्शन झालं ना. तर आता इथे ना आरती आणि ते करून घेताय, पूजा आणि ते करून घेता आहे.
हा? खूप छान दर्शन झालं की म्हणजे शब्दच नाही, एवढे छान दर्शन झाले. एवढी घाई झाली होती तुम्हाला म्हटले मी, पण खरं सांगते, खूप म्हणजे खूप छान दर्शन झालंय. तर आता प्रदक्षिणा मारतोय मी. आरती आणि ते पण झालं, थोडंफार शूट करता आलं, कारण की आता आवाज कितपत येतोय माहिती नाही. चला. ऐका. तर चला, आता इथे खूप छान असं दर्शन पण झालं आणि प्रदक्षिणा पण मारून झालं. तर आता आम्हाला आहे ना गुरुजींकडनं कळालं की आता थोड्या वेळाने ना आरती झाल्यानंतर आहे ना म्हणजे देवीची ना पालखी पण निघणार आहे, म्हणजे मंदिराच्या आतमध्ये जो परिसर आहे तिथे, म्हणजे त्याला छबिना पण म्हणतात. तर आता ती पण तयारी इथे ना चालू होणार आहे. तर आहे ना हे सगळं काही ना मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
तर आता हे बघण्यासाठी ना आम्ही ना एक तास तरी इथे थांबलो. तर आता इथे ना तयारी चालू झालेली आहे. तर सुरुवातीला देवीचं जे वाहन आहे सिंह, तर ते इथं आणण्यात आलं आणि ते व्यवस्थित असं आहे ना स्वच्छ वगैरे ते करत होते. त्यानंतर देवीला बसण्यासाठी इथं जे आसन होतं ते पण आहे ना त्यांनी ना म्हणजे व्यवस्थित असं बांधलं. त्याच्यानंतर आहे ना जी छत्री आणि ते असतं तर ते पण आणण्यात आलं. आणि नंतरून आहे ना इथं मस्त असं ना ते लायटिंग वगैरे पण त्यांनी केलं. आणि ते सगळे ना मी तुमच्याबरोबर शेअर करते, बघू शकता तुम्ही. असं आहे ना व्यवस्थित आहे ना देवीला बसण्यासाठी जे असतं बघा आपलं मंदिरा टाईप किंवा त्याला काय म्हणतात हे माहिती नाही मला, मला कमेंट्स करून तुम्ही नक्की सांगा. तर आता हे व्यवस्थित आहे ना असं बांधून घेत होते. आणि त्याच्यानंतर मग देवीची मूर्ती आणण्यात आली आणि मग तिथं बसवली त्या मंदिरामध्ये. आणि मग नंतरून आहे ना तिथे ना नारळ फोडण्यात आलं जोराचं. आणि ते फोडल्यानंतर ते घेण्यासाठी मग जे तिथले लोकं होते तर ते पळाले ते घेण्यासाठी. ते ते माझ्याकडनं आहे ना थोडंसं शूट करायचं राहून गेलं. आणि नंतर मग देवीची ना पालखी ना त्यांनी उचलली ती. आणि मग ते तुम्ही बघतीलच पुढे. आता मस्तपैकी अशी ना मिरवली ती. आणि मग नंतरून आम्ही सगळे ना म्हणजे पाठीमागे ना हे करत होतो. आणि त्याच्यानंतर आहे ना यांनीसुद्धा आहे ना ती पालखी उचलली थोडीशी. ते थोडंफार आहे ना शूट केलेलं आहे मी, दिसेलच तुम्हाला, कारण की गर्दी भरपूर होती ना त्याच्यामुळे. आणि खरं सांगते इतकं छान आणि इतकं भारी वाटलं ना खरंच. आणि पहिल्यांदा बघितलं मी हे देवीची पालखी, म्हणजे छबिना म्हणतात त्याला. तर आहे ना खरंच खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटलं. म्हणजे ना थोडंसं उशीर झाला पण आहे ना सार्थक झालं खरंच आहे ना आजचे म्हणजे दर्शन म्हणा, परत ही जी पालखी आणि ते बघणं पण म्हणा. तर आणि नेमकी ना आज पौर्णिमा पण चालू झालेली होती, त्याच्यामुळे ना पौर्णिमेला निघते मंगळवारी असं काहीतरी आहे, तर त्या दिवशी ना पालखी निघते. तर हे बघा, तर छान अशी ना पालखी आता उचलली आणि जे आहे टप्प्याटप्प्यावर आहे ना ती थांबवली जाते पालखी, तर ती तुम्हाला पुढे दिसेलच.
नाही जाऊ देते.
पुढं ढकललं ढकललं मला ढकललं.
जाऊ देत नाही, जाऊ देत नाही.
मी एकदा इथून पुढून केला, मागून कर. तर बघितलंच तुम्ही पालखी आणि ते किती छान आणि ना म्हणजे सुंदर आणि आकर्षक होतं ते सगळं काही. तर छान अशी ना प्रदक्षिणा पण घालून झालं. तर आता आहे ना तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवते, देवीला खूप छान असं म्हणजे सजवलेलं होतं, साडी वगैरे ते घातलेली होती. कारण की आम्ही जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा आहे ना म्हणजे देवीचं आहे ना पूजा आणि ते चालू होतं. त्या याच्यामध्ये ना आमचं दर्शन झालं. खरं सांगते खूपच छान झालं. म्हणजे मी सारखं सारखं तुम्हाला तेच म्हणते, खूप छान झालं आणि खरंच खूपच छान झालं. तर आता आहे ना इथे सगळं झालं, आता आम्ही चाललेलो आहोत हॉटेलवरती. पण सगळ्यात पहिले ना आता आम्हाला भूक लागली होती, तर त्याच्यामुळे ना आता आम्ही ना जेवण करतोय. 11 तरी वाजलेले होते इथे. तर आता जेवण झाल्यानंतर मग हॉटेलवरती जाणार आहोत, मग बोलते मी तुमच्याशी. आत्ता चालू आम्ही जेवण आणि ते करून. आता वाजले 11:15 तरी वाजले. पलंगाच एवढा उंच आहे की विशेष नाही आहे.
तुला सुद्धा बसता येत नाही.
हो, मला पण नाही बसता येते. पण चला आता आहे ना खरं सांगते दर्शन आहे ना, का रे कसं झालं खरं दर्शन?
खूप खूप म्हणजे इतकं छान देवीचं आहे ना, म्हणजे अक्षरशः ना दर्शन आहे ना, फक्त एवढंच अंतर होतं हात लावण्याचं, पण हात नसतो लावायचा, पण एवढं छान असं दर्शन झालंय, खरं सांगते मी. बाकीचं अभिषेक, आरती ते पण आहे ना खूप छान झालं है ना रे? कसं वाटलं? थकलेत हे दोघं जण खूप आज. थोडंसं आहे ना आम्हाला आहे ना यायला ना थोडासा उशीर झाला, त्याच्यामध्ये मगाशी ना खूप काही घाई घाई झाली त्याच्यामुळे. आणि तुम्ही ते पालखी पण बघितली, ते पण खरंच खूप छान झालं. तर आजचा दिवस आहे ना खरं सांगते खूप म्हणजे खूप छान गेला आहे. दर्शन तर मी म्हणजे ना माझ्या डोळ्यातनं तर अक्षरशः पाणीच आलं, एवढं छान झालं खरं दर्शन. म्हणजे म्हणजे आज शब्दच नाही आहे की बोलायला. चला आजचा मग हा व्हिडिओ आहे ना मी इथेच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, उद्याचा व्हिडिओ नक्की नक्की बघा. उद्या आम्ही जाणार आहोत सकाळी अक्कलकोटला, तोही व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर चला हाय करा तिकडनं मुलांनो, हाय. <laughs>